नमस्कार. संस्कृत संस्कृती संवर्धन आळंदी देवाची पुणे आयोजित 6व्या वर्षीची भव्य अशी शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण आणि अर्थस्पष्टीकरण स्पर्धा यात मी सौ. अवंतिका कानडे ठाणे येथून पंचम गटातून माझा सहभाग नोंदवत आहे. आज इथे जे दोन श्लोक मी प्रस्तुत करणार आहे ते भगवद्गीतेतले आहेत आणि माझ्या श्लोकांचा विषय आहे कर्म, किंवा खरं तर आपलं नियत किंवा विहित कर्म करत असताना जी एक विरक्त अशा प्रकारची प्रवृत्ती आपण अंगामध्ये भिनवली पाहिजे किंवा बाणवली पाहिजे, हा खरं तर ह्या श्लोकांचा विषय आहे. तर माझा पहिला जो श्लोक आहे तो दुसऱ्या अध्यायातला 47वा श्लोक आहे आणि हा श्लोक अगदी आपण सर्वांनी खूप वेळा ऐकलेला आहे आणि आपल्या नेहमीच्या आयुष्यामध्ये आपण ह्या श्लोकाचा प्रयोगही करत असतो. तर प्रथम मी श्लोक म्हणते, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भुर्मा ते संगोस्त्व कर्मणि. अर्थात मी म्हटलं त्याप्रमाणे हा श्लोक आपल्या सर्वांच्या खूपच परिचयाचा आहे, नाही का? एका हिंदी गीताचा आधार घेऊन याचे अर्थस्पष्टीकरण करायला मी सुरुवात करते आणि ते हिंदी गीत असं आहे, कर्म किए जा फल की इच्छा ना कर रे इंसान, ये है गीता का ज्ञान, ये है गीता का ज्ञान. थोडक्यात भगवान अर्जुनाला असे सांगत आहेत की तू तुला नेमून दिलेले कर्म किंवा तुझे जे नियत कर्म आहे ते करत राहा, त्यावर तुझा अधिकार आहे, मात्र त्याच्या फळांची अपेक्षा मात्र करू नकोस, कारण त्यावर तुझा अधिकार नाही. आणि जर फळांची अपेक्षा करून तू कुठल्याही प्रकारचं कर्म करत राहिलास तर तू कर्मबंधनात अडकशील आणि तुला मोक्षप्राप्ती होणार नाही. कर्मावर तुझा अधिकार आहे, कर्मफळावर तो कदापि नाही, नसतो. आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांनी ह्यातून बोध घ्यायचा आहे तो असा की आपल्या दैनंदिन आयुष्यात आपण अनेक प्रकारची कर्मे करतो, ती आपल्याला करावीच लागतात. निष्क्रिय राहणं हे त्याच्यावरचं कुठल्याही प्रकारचं सोल्युशन नाही. आपली कर्तव्य आपण आपल्या आयुष्यामध्ये करत राहणं हे क्रमप्राप्त आणि कर्मप्राप्त दोन्हीही असतं आपल्याला.
काही कर्म अशी असतात की जी आपण म्हणतो तसं की दैनंदिन कर्म असतात. काही कर्म असतात ती नैमित्तिक असतात, काहीतरी निमित्ताने आपल्या हातून काही कर्म घडत असतात. आणि काही कर्म अशी असतात ज्याला आपण सकाम कर्म म्हणतो, की अतिशय चांगल्या हेतूने प्रेरित किंवा सेवाभावाने प्रेरित होऊन आपण ती कर्म अगदी कॉन्शियसली करत असतो. कोणासाठी काहीतरी आउट ऑफ the way जाऊन आपण काहीतरी चांगलं काम करत असतो. कर्म कुठल्याही प्रकारचं का असे ना आपण करत असलेलं, पण परत तेच आहे की फळांची अपेक्षा आपण अजिबात करता कामा नये. कुठल्याही प्रकारचं कर्म करत असताना थोडक्यात एक निरपेक्ष भाव किंवा एक प्रकारची विरक्ती आपल्याला अंगी बाणवता आली पाहिजे. मी कुणासाठी काहीतरी आउट ऑफ the way जाऊन करतो आहे किंवा करते आहे हा अहंकार मनी नसावा आणि आपण जे कर्म करतोय त्याचं फळ मला नक्कीच मिळेल अशा प्रकारची अपेक्षा करत आपण आयुष्यामध्ये पुढे जायचं नसतं. गीतेचं तत्त्वज्ञान हे सांगतं की तुम्ही केलेल्या कर्मांची फळं तुम्हाला मिळणारच असतात. कधी ती लवकर मिळतील, कधी उशिरा मिळतील, कधी ती प्रत्यक्षपणे मिळतील किंवा ती कधी अप्रत्यक्षपणे मिळतील. पण हा न्याय तुमच्यासोबत होतच असतो, पण त्याची वाट मात्र तुम्ही बघत थांबायची नसते. आपलं कर्म करत जाणं आणि आपल्या आयुष्याच्या वाटेवर पुढे पुढे चालत राहणं हे आपल्याला करता आलं पाहिजे. आपण आपले कर्तव्य निरपेक्ष भावाने केलेली, आपण आपलं कर्तव्य अतिशय निरपेक्षपणे जर करत राहिलो तर ही जणू काही श्रीकृष्णाप्रती अर्पण केलेली आपली निष्काम सेवा ठरेल. आणि हा श्रीकृष्णाप्रतीचा जो भाव आहे, कृष्ण भावित भावना जर आपण मनात ठेवून हा भक्तीचा आणि विरक्तीचा मार्ग अनुसरला आणि आपली आपण कामं शांतपणाने संयत मनाने करत गेलो तर आपली मोक्षप्राप्तीवरची जी वाटचाल आहे ती नक्कीच सुकर होऊ शकते. अर्थात मी असं मुळीच म्हणत नाही की आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांना हे खूप सोपं आहे. कारण बघा, आपण जेव्हा छोट्या छोट्या गोष्टी करत असतो तेव्हा त्यातून आपण अपेक्षा करतोच कुठल्या ना कुठल्या रिटर्नची किंवा कुठल्या ना कुठल्या ॲक्नॉलेजमेंटची, आणि त्या आपल्या अपेक्षा जर पूर्ण झाल्या नाहीत तर अपेक्षा भंगाचं दुःखसुद्धा आपण मनी ठेवतो. तर ह्यातून जर आपल्याला सुटका करून घ्यायची असेल तर हा श्लोक आपल्या नक्कीच कामी येईल. दुसरा श्लोक इथे मी जो प्रस्तुत करते आहे तो आहे तिसऱ्या अध्यायातला 9वा श्लोक. प्रथम श्लोक म्हणते, यज्ञार्थात कर्मणोऽन्यत्र लोकोऽयं कर्मबंधनः तदर्थं कर्म कौंतेय मुक्तसंगः समाचर.
अर्थात आपले नियत कर्म हे भगवान विष्णू किंवा श्रीकृष्ण यांच्या प्रित्यर्थ जणू काही आपण यज्ञात समिधा अर्पण करतो त्या भावनेने अर्पण केलं तर, आणि त्या कर्माप्रती आपण जर निरीच्छ असा भाव आपल्या मनामध्ये ठेवला तर आपली कर्मबंधनातून मुक्तता निश्चित आहे. आपण कर्मबंधनाच्या फेऱ्यामध्ये सापडणार नाही. चांगल्या आणि वाईट दोन्ही प्रकारच्या कर्मांना आपापली फळं असतात हे निश्चित. पण आपण कधी कधी असं बघतो, आपण सर्वसामान्य माणसं, की काही माणसं आपल्याला अतिशय सात्विक प्रवृत्तीची किंवा अतिशय आपण जे म्हणतो तसं की सगळ्यांचं नेहमी चांगलंच चिंतणारी असतात आणि अतिशय सद्मार्गावर त्यांची वाटचाल चालू असते, आणि तरीही या व्यक्तींच्या पदरी काही दुःख, काही निराशा, काही अपयश, काही समस्या अशा आपण आलेल्या बघतो. आणि मग आपल्याला वाटायला लागतं की अरे, गीतेचं तत्वज्ञान तर सांगतं आहे की आपण जसं कर्म करतो तशी फळं आपल्याला मिळतात, मग हा मनुष्य तर इतका चांगला आहे, इतका सात्विक प्रवृत्तीचा आहे, तर मग ह्याच्या वाट्याला दुःख का येतंय? किंवा उलट बाजूनी पाहता काही माणसं अतिशय आत्मकेंद्रित असतात, फक्त स्वतःपुरता विचार करतात, कुणाचंही काहीही सेवाभावानी कर्म ते करत नसतात, आणि अशांच्या वाट्याला मात्र आपल्याला असं दिसत असतं की त्यांचं आयुष्य खूप सुरळीत चाललंय, त्यांच्या वाट्याला काही दुःख येत नाहीये. तर हे असं का होत असावं? हे असं अशासाठी होत असावं की आपण कधीच्या काळी केलेली कर्म त्यांचं फळ हे आपल्याला आत्ता मिळतं आहे. त्यामुळे चांगल्या आणि वाईट दोन्ही कर्मांना आपापली फळं असतात आणि ती आपल्या पदरात पडणारच असतात. मतितार्थ इतकाच आहे की अपेक्षा करू नका कुठल्याही फळांची, शक्य तितकं आपल्या हातून चांगलं कर्म व्हावं, सत्कर्म व्हावं हा प्रयत्न करत राहा आणि आपली वाटचाल करत राहा. कर्मबंधनातून आपली मुक्तता निश्चित होईल आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग हा आपल्यासाठी सुकर होईल. धन्यवाद.